डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
राज्याचे उपकुंभ उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार, तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महायुतीच्या सरकारने आज राज्याच्या नागरिकांसाठी ज्या काही योजना आणल्यात, उदाहरणार्थ लाडकी बहीण, त्याच्यानंतर गॅस सिलेंडरची, पिंक रिक्षाची, त्याच्यानंतर वारकरी संप्रदायासाठी अशा अनेक चांगल्या चांगल्या योजना त्यांनी राज्याच्या नागरिकांसाठी व महिलांसाठी आणलेल्या आहेत. तर प्रथमतः मी महायुती सरकारचे आभार मानतो आणि याद्वारे आपल्या सो सोशल मीडिया व आपल्या प्रेसद्वारे एक नगरच्या नागरिकांना आवाहन करतो की ह्या ज्या सर्व योजना आहेत, ह्या योजनाच्या कागदपत्र जे लागतात याच्यात अनेक अडचणी या ठिकाणी नागरिकांना येत असतील तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील त्या भागातील किंवा आम्हाला सगळ्यांना आपण संपर्क करावा, जेणेकरून आपल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी कागदोपत्री येतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि उद्यापासून तलाठी कार्यालय असेल, सेतू कार्यालय असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक व पदाधिकारी हे स्वतः त्या ठिकाणी जाऊन लोकांच्या ज्या अडचणी असतील त्या समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. तसेच आमचं अजून दुसऱ्या याच्यावर संकल्पनेत काम चाललंय की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे सर्व नगरसेवक आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, ते प्रभागनीय ज्या लोकांच्या अडचणी असेल कागदपत्र सोडवण्याचं काम करून त्या ज्या विविध कार्यालयात देण्याचं असेल आणि त्या कागदाची पूर्तता करण्याचं असं काम हे सर्व नगरसेवक करतील असे या ठिकाणी मी सांगतो. आणि अजून बी नागरिकांनी कुठल्याही प्रकारची जर या योजनेसंदर्भात अडचणी असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.